नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरात हडको परिसरातील अजिंठा नगर येथील वांगी रोडवरील खांबात करंट उतरल्यामुळे विजेच्या धक्क्याने बैलाचा मृत्यू झाला आहे. खांबाजवळ ढगे ढगे यांचेच घर आहे व हा मार्ग रहदारीचा आहे. बाजूला वस्ती असलेल्यामुळे विजेचा खांबाजवळून लहान मुले या रस्त्यावरून जात येत असल्यामुळे मनुष्यहानी होऊन मोठे नुकसान होऊ शकते हे नाकारता येत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी महावितरण विद्युत पुरवठा अधिकारी यांना मृत्यू झालेल्या बैलाचा पंचनामा करून बाबासाहेब मधुकर वाहुळे, विश्वास नगर, वांगी रोड यांना नुकसान भरपाई द्यावी व विद्युत खांब दुरुस्त करून देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.